हा इकडे जाय.
बरं ठीक आहे.
तुम्ही कुठे तू ना म्हणा.
किती सांगितलं वरून तू रे?
अठ्ठावन्न हजार एक्क्याऐंशी सांगितले होते मी.
तर मंडळी, असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बैल बाजार या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि ती पुढची बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
बरं बोला दादा, काय बोलायचं बोला. डबल नोट आहे, पटापट बोला. नोटवर नोट आहे, नोटवर नोट आहे. ए बैल इकडे आण रे तो. म्हणजे दोघं बैलांचा व्यवहार चालू आहे. आता पाहू, एक अमरावतीहून आलेले आहे, त्यांचा पण चालू आहे, यांचा पण. दोघांना देणार, वापस पाठवणार नाही.
नाही.
जास्त बोलण्यापेक्षा थोडक्यात थोडकं बोलायचं. दादा हात सोडून दे, बस राहू दे उभा. आणला का इकडे रे बैल? इकडे आणला का तू? बैल इकडे आण, बैल इकडे आण.
मित्रांनो, जोडीचा व्यवहार चालू आहे, बघू शकता आपण, जोडी एक नंबर आहे.
दोघं व्यवहार संग करायचे. इथं उभं राहू दे, बस राहू दे उभा, बस. दोघं व्यवहार संग करायचे.
मागं जाय बिट्टू, तिकड नाकल बोला.
दादा या इकडं, तुम्ही बी पुढे या दादा, या पुढं.
नाही रे, तो व्हिडिओ काढतो.
बरं बोला, काय म्हणणं आहे?
तुला आकार मागून हळूहळू जाय ना.
तीस, बरं पंचावन्न. हे बघा, जे होणार ते होणार, आताच होणार आहे. हा बरं पंचावन्न.
पहा आता तुमचे, आता तुम्हाला डायरेक्ट सांगून दिले,
बर काय इच्छा आहे तुमची?
काय अपक्ष राहिलच नाही.
तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत बोला. मला पटलं दिल, नाही तर राहिलं नाही. औषध नाही मग नाही म्हणून होत नाही. नाही म्हणून क्वालिटी आहे, क्वालिटी आहे. बैल पुढे घे रे, पुढे घेऊन मागं घे बैल.
आपली वस्तू घेणार वाड्यावरचे बैल, वाड्यावरचे कसे, वाड्यावरचे बैल कसे राहते तुम्हाला माहिती आहे ना.
वस्तू आहे पण हे वस्तू आहे दादा, मला सर्व माहिती आहे. वांद्र आहे, वांद्र क्वालिटीचे आहे का? वांद्र आहे, वांद्र आहे का मार्केटला? आहे का? क्वालिटी आहे, क्वालिटी आहे, क्वालिटी म्हणता. दोन हजार पंचवीसचं मॉडेल आहे, दोन हजार पंचवीसचं मॉडेल आहे. हरणावानी तर अंग आहे त्यांचं. हरणा हरणावानी अंग आहे, हरणावानी. त्यांचं वर्णर कसं आहे? वर्णर पा, वासरांचं वर्णर पा फक्त, वासरांचं वर्णर पा फक्त, वर्णर वासरांचं. हा मार्केटची शान आहे. दोन हजार पंचवीसचं मॉडेल आहे, नवीन मॉडेल आहे.
आणि चार चार दात आहे फक्त अजून.
चार चार दात वासर आहे. कुठले तुम्ही? आजिंगवाडी डिपे. हे मागता आहे, बदला चालू आहे. तीस पस्तीस हजार सांगितले, पंचावन्न हजार सांगितलेले. बरं ठीक आहे दादा, तुमचं नाव काय? पस्तीस हजार केलेले, थर्टी फाय, पस्तीस हजार केलेले. बरं शुभ आकडा एक्कावन्न हजार.
पस्तीस हजार केले मित्रांनो.
मी गिरायकाला वापस जाऊ देत नाही, माझ्या नावावर आल्यावर वापस नाही, फक्त ठेपा पाहिजे. पंचेचाळीस, चौवेचाळीस, दादा इकडे या तुम्ही. चला तुमचं बी फटाफट काय बोला, मग तुम्ही बी सोडून देशाल.
सरली आपल्या पक्ष सरली.
काय म्हणणं आहे तुमचं? तीस चाळीस हजार.
बाप सरलो.
बरं कितीला घेता? अमरावतीन माझ्या नावावर आल्यावर वापस गिरायकला पाठवायचं नाहीये. फक्त बोला, पैशाची किंमत नाही, माणसाची किंमत आहे इथं.
छत्तीस हजाराचा मापा आपला.
छत्तीस हजाराला मागितले, एक्केचाळीस हजार सांगितलेले. बरं घेता कितीला फायनल?
बस छत्तीस हजाराची फायनल.
एक शब्द बोला, त्याच्यावर नाही जा दिला.
बस हात मारून द्या.
एक्केचाळीस हजार. सांगा तुमचं नाव.
सांगा नाव.
फक्त छत्तीस ला दिलेला आहे, एक्केचाळीस ची थाप आहे.
छत्तीस हजाराला दिलेलं आहे.
घ्या नाव सांगा तुमचं.
नाव सांगा. नाव सांगा
वासरू धरा, वासरू धरा.
इथं धरा, वाचून धरा.
जाय तिकून जाय बेटा.
सांगा नाव तुमचं.
सांगा नाव सांगा.
पद्माकर हिरडे विचोरी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
पद्माकर हिरडे, जिल्हा अमरावती.
अमरावतीहून आलेले, जास्त बोलापेक्षा थोडक्यात बोलायचं.
हा हा छत्तीस हजाराला दिला.
छत्तीस हजारला दिला, एक्केचाळीस ची थाप आहे. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
वापस नाही.
जा दिल्या घरी सुखी
सुखी
सुखी राहा.
राहा. चला घे पैसे मोजून घे, जाऊ दे, करत राहायचं.
मित्रांनो बघू शकता, एक्केचाळीसची थाप आहे आणि छत्तीस हजाराला दिलेला आहे हा.
छत्तीस हजारला मथुर.
मधुर सारखाच सेम दिसणारा बघू शकता मित्रांनो, छत्तीस हजाराला दिलेला आहे.
करायचा का तुम्ही पुढे येऊन एक शब्द बोलशाल तवा होईल तो. असा कस काय होणार आहे?
करायचं का तुमचं काय सात बारानी नाव बरं तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या.
याच कमलं हात
तुम्हाला पटले तर घ्या, एक शब्द बोलू द्या.
पस्तीसच्या वर रुपया पण नाही.
तुम्हाला पटले तर वासरं घ्या. ते कुठं एक भाऊ या इकडे या.
नाही औषध नाही, नाहीला कुठेच औषध नाही. फक्त आपण ना आपण तोडत नाही.
तुमची काय इस्टेट नाही नावावर करायची मला. हे फक्त तुम्हाला पटले तर तुम्ही हा म्हणा, नाही पटले तर सोडून द्या इथं.
दादा त्यांनी पस्तीस हजार केलेले बदला आहे आणि मी पंचेचाळीस हजार सांगितले, दहा हजारचा फरक आहे.
सेठ
आता सर्वांना समजतंय यावर पुढे
नाही, ते चाळीस ला बी होत नाही, चाळीस बी नाही म्हणतात, ते चाळीस बी देत नाही.
नाही घेते खर्च भाडं त्यांना अजून.
ते अडोतीस हजार दोन हजार त्यांना कर्ज भाड्याला सोडा, अडोतीस हजारला ताप मारून द्या, जाऊ द्या.
दिले
हे फक्त बहुणी झाली तिकडे म्हणून इकडे जायचे.
दिले. तब्येत बरोबर नाही, जरा आवाज कमी निघणार आहे.
आवाज कमी नाही.
हा आवाज कमी निघणार आहे.
कसं झालं सर व्यवहार? व्यवहार कसं झाला सर?
त्यांचे बैल घेऊन अडतीस हजार रुपये.
अडतीस हजार.
अडतीस हजार.
हा अडतीस हजार रुपये घेतलेले. ठीक आहे, चला दादा नाव सांगा तुमचं.
मित्रांनो बघू शकता, त्यांचे बैल बदल्याचा सौदा झालेला हा.
पन्नास वर बी होत नाही, फक्त आले ना इथं पैशाची किंमत नाही, माणसाची किंमत आहे. हा असे सारखे धरा आणि तुमचं नाव सांगा.
नाव सांगा भाऊ.
तानाजी भाऊ मानूर.
तानाजी जिभाऊ महानोर.
महान
कोण गावचे आपण?
टिप्पे,
टिप्पे.
टिप्पी
कुठं आलंय?
तालुका मालेगाव.
मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक. जिल्हा नाशिक.
तानाजी जीवो टिप्पे टिप्पे.
टिप्पे
हा हा
बरं ठीक आहे दादा, मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी.
जा ए अल्ताफ, हे घे पैसे मोजून घे, साईडला बांधा. चला लावा गाडी पटापट.